देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
विश्ववंदनीय जगद्गुरु संतश्रेष्ठ सच्चिदानंद श्रीपादबाबा यांचा हा सत्तावीसावा पुण्यस्मरण सोहळा. या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त हा विश्वात्मिक देवी साधक मंडळीचा भव्य दिव्य महावैष्णव आनंद मेळावा. या भव्य दिव्य महावैष्णव आनंद मेळाव्यासाठी उपस्थित संत महात्मे, ज्या श्रीपाद बाबांच्या सोबत ज्यांचा अंगसंग झालाय, त्यांच्या विचारांना भाळावून घेऊन हा सर्वच विश्वाचा गाडा ओढणारे आपले अंतकरण, आपलं हृदयस्थान, आपले सद्गुरू पुरुषोत्तम रायबाबा यांचं मी इथं त्यांना वंदन करतो, त्यांच्या लीन होतो आणि त्यांचं या भव्य मेळाव्यामध्ये स्वागत करतो. यानंतर आपल्या माई मंगलाताई रायजाधव यांनी सुद्धा बाबांच्या बरोबर कार्य केलंय. बाबांना स्वतःच्या हाता बाबांना स्वतःच्या हाताने चहा, जेवण खानपान केलेलं आहे, सत्संग त्यांनी अटेंड केलं आहे. असं माईंचे मी या ठिकाणी त्यांच्या चरणी लीन होतो आणि त्यांचे या भव्य मेळाव्यामध्ये स्वागत करतो. या भव्य दिव्य मेळाव्यासाठी या महाराष्ट्राच्या, या कर्नाटकाच्या का कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व दिंड्या, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड जिल्हा, पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, बेळगाव जिल्हा या सर्व विभागातील दिंड्यांचं विमानापासून स्वागत करतो. तुम्हा सर्व विश्वादेव मंडळी आणि इथे जमलेले सर्व चिखलीकर ग्रामस्थ या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. हा भव्य दिव्य वैष्णव मेळावा तीर्थक्षेत्र पावनक्षेत्र चिखली, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी, या भव्य दिव्य ठिकाणी या गायीच्या सोबत महा गोमाते सोबत हा भव्य वैष्णव मेळावा, दिव्य वैष्णव मेळावा बाबांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. श्रीबाबांच्या कृपेनंच आणि राजच्या मार्गदर्शनामध्ये हा भव्य दिव्य वैष्णव मेळावा हा तीन दिवस म्हणजे आजपासून दहा, अकरा, बारा तारखेला हा महावैष्णव मेळावा आनंद मेळावा ठिकाणी संपन्न होणार आहे. श्रीपाद बाबांच्या प्रेमाखातर श्रीपाद बाबांच्या प्रेमाखातर त्यांच्या प्रेमाचा, त्यांच्या मायेचा, त्यांच्या झऱ्याचा हा अखंड अखंड सेवा चालू राहावी म्हणून तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. हा या भव्यदिव्य वैष्णवाचं आयोजन बाबांनी या ठिकाणीच काय केले, गोमातेच्या सेवेतच काय केले, कारण गोमातेचा आशीर्वाद हा लाखो पटीनं इतर कार्यापेक्षा लाखो पटीनं जास्त असतो, खूप फायदेशीर असतो मानवजातीला. म्हणून ह्या बघा कसं मिलन केलंय की तसं हे तीर्थक्षेत्र बाबांच्या पदस्पर्शाने पावन झाले ही चिखली पुण्य नानीबाई चिखली हे गाव, तसं हे गाव हे दोन नदीच्या संगमावरती वसलेलं आहे, वेदगंगा आणि चिकोत्रा नदी. ही वेदगंगा नदीची ही बारामाही या ठिकाणी पाणी देते सर्वांना, सर्वांचं जीवन सुखी करते. सर्व बघितलं सगळं हिरवगार आहे.
या हे जे गाव आहे हे क्रांतिकारांचं गाव आहे. मल्लू चौगुले, बेनाडे, हरिबा बेनाडे ह्याच गावात होऊन गेलेत. या गाव हे गाव तसं चिखली, हे गाव नानीबाई चिखली म्हणजे चिखली नानीबाई ही सुद्धा एक पराक्रमी स्त्री इंग्रजांच्या काळामध्ये होऊन गेली, म्हणून ह्या गावाला नाव चांदीबाई चिखली पडलंय. या गावामध्ये एक तलाव आहे, त्याला मिनी रंकाळा तलाव सुद्धा म्हणतात. याच्यापेक्षा हे तसं गाव दुधासाठी प्रसिद्ध आहे याच्या अगोदर, पण ह्याच्याही पेक्षा महात्म्याने या ठिकाणी विश्वात्मक गोशाळा, प्रथम गोशाळा या चिखली गावामध्ये स्थापन केली. हे तुम्हा आम्हा सर्व सगळ्यात भाग्याचा क्षण आहे. तुम्हा आम्हा हा भाग्याचा क्षण आहे. भगवान श्रीकृष्णाने पाच हजार वर्षापूर्वी चालू केलेला हा यज्ञ भगवान श्रीकृष्ण गोकुळामध्ये त्यांनी कार्य केलं आणि गोकुळामध्ये सेवा झाल्यानंतर, सद्गुरूची भेट झाल्यानंतर ते देव बनले आणि कंसासारख्या राक्षसाचा वध केलेला आहे. गायीचं महत्व, ही गाय ही आपलं वेद आहे. आपली वेद, ऋग्वेद, आयुर्वेद, यजुर्वेद हे चार वेद या मानव जाती मानव जातीच्या कल्याणासाठी आहेत. म्हणून बाबा काय म्हणतात, हे वेद ही आपली गाय आहे. जी आपली भगवद्गीता आहे हे या गायीचं पवित्र दूध आहे. जी आपली भगवद्गीता आहे हे आपल्या गायीचं पवित्र दूध आहे, गोमातेचं पवित्र दूध आहे. आणि हे संत महात्मे जे आहेत, आपले श्रीपाद असतील, आपले राजदेव असतील, ह्या गायीचं अमृत दूध पितात आणि तुम्हा आम्हाला या जड जीवाला नाजूक तूप तयार करून खाऊ घालतात, चांगला बारीक सूक्ष्म विचार करायला लावतात. म्हणजे हा श्रीपादांना सुद्धा हा अखंड यज्ञ चालू आहे. जरी श्रीपादांचा जन्म एकोणीसशे वीस साली झाला किंवा त्यांचा शेवटचा दिवस आजचा दिवस दहा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, म्हणजे अठ्ठ्याहत्तर वर्षाचा जो त्यांचा काळ आहे, पण त्या काळाबरोबर कार्य झाले का? नाही, अखंड चालू आहे. जसं भगवान श्रीकृष्णाचं कार्य झालं तसं बाबांचं कार्य अखंड चालू आहे. कारण हे महात्मे, हे संत श्रेष्ठ महान संत या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, या भारत देशाच्या भूमीमध्ये जन्माला आलेले नाहीत. ते स्वतःहून या मानवजातीच्या कल्याणासाठी, या जड मूढ जीवासाठी, तुम्हा आम्हासाठी स्वरूपाची रचना करून ते स्वतःहून जन्माला आलेत आणि कार्य झालं स्वतःहून ते गेलेले आहेत. म्हणून त्यांचा कार्यकाळ जरी अठ्ठ्याहत्तर वर्षाचा असला, बघा कसं लिंग आहे. संत ज्ञानेश्वर माऊली, संत ज्ञानेश्वर माऊली वयाच्या बावीसाव्या वर्षी संजीवन समाधी घेतात. बघा लिंक बघ कसे आहे, बाबांचं कार्य कसं आहे बघा. बाबांना वयाच्या बावीसाव्या वर्षी अनुग्रह मिळतो.
बाबा जेव्हा बेचाळीस वर्ष होतात, संत तुकाराम महाराजांचं शेवटचा दिवस, त्यांचं शेवटचं लाईफ बेचाळीस वर्षाचं आहे. आजच्या कलियुगामध्ये शंभर वर्ष विचार केला तर माऊलींचं जीवन तर शंभर वर्ष असायला पाहिजे होतं, पण बावीस वर्ष आहे. तेच कार्य, तेच प्रॅक्टिकल कार्य तुम्हा आम्हासाठी, या जड जीवासाठी श्रीपादबाबांनी केलंय. ते जन्माला येत नाहीत, ते स्वरूपाची रचना करून आमचं तुमच्या आमच्यासाठी आले. जेव्हा श्रीपादबाबा सगळ्यावरती प्रसन्न असतात बघा, जेव्हा बाबा सगळ्यावरती प्रसन्न असतात, तो अज्ञानातला अज्ञानी, दुखीतला दुखी, गोर गरीब, बेवडा असू द्या, कसल्याही सुद्धा जर बाबा जेव्हा प्रसन्न असतील तर तो सर्व सुखाचा सर्व सुखाचा बनतो. कोण? जो अज्ञानातल्या अज्ञान असेल, जड मूड असेल, जो दुखी कष्टी असेल, तर सर्व सुखाचा सम्राट बनू शकतो जर बाबा प्रसन्न असतील तर. जर श्रीबाबा प्रसन्न नसतील तर ज्ञानातल्या ज्ञानी सुद्धा, पाखंडातला पाखंडी सुद्धा गरीबातला गरीब होऊ शकतो, दरिद्र बनू शकतो, आळशी बनू शकतो, अहंकारी बनू शकतो, नवीन होतो अधोगतीला जातो. ज्याच्यावर बाबा प्रसन्न आहेत, बाबा त्याला सद्गतीला सोडत नाहीत. म्हणून संत महात्मे हे स्वरूपाची रचना करून येतात. आपलं जीवन जे आहे, सर्वसामान्य माणसाचं जीवन जे आहे ते भगवंताच्या अधीन आहे, प्रारब्धाच्या अधीन आहे. पण प्रारब्ध संतांच्या अधीन असतो. प्रारब्ध कोणाच्या अधीन असतं? संतांच्या अधीन. म्हणून तुम्हाला ईश्वराचा अनुभव, भगवंताचा अनुभव बाबांच्या कृपेने मिळाला. आपल्या प्रारब्धामध्ये नव्हतं, तुमच्या आमच्या प्रारब्धामध्ये ईश्वर प्राप्ती नव्हती, पण बाबांच्या कृपेमुळं आपण त्यामध्ये धन्य झालो आहोत. विश्वदेव मंडळी धन्य झालेले आहेत. असं हे बाबांचं कार्य अखंड चालू आहे, अखंड चालू आहे. बघा, चांगला विचार करा. म्हणून बाबांचे जे ग्रंथ आहेत, बाबांचं चरित्र आहे, तुम्ही संत महावीर चरित्र जर आपण वाचलं, जर ते श्रवण केलं, बघा संतांचं चरित्र जर आपण श्रवण केलं, वाचलं तर आपण ज्ञानाचा धनी होऊ शकतो. ज्ञानाचा धनी होऊ शकतो. इतका चांगला बारीक विचार केला, कारण हे जे ज्ञान आहे, स्वस्वरूपाचं ज्ञान जे आहे, भगवंताचं ज्ञान आहे, आपल्याला दुःखी कष्टी जीवन म्हणजे सुखी जीवनाकडे समृद्ध करतं, सुखी जीवनाकडं समृद्ध करतं. म्हणून बाबांचं तसं विचार केला तर बाबांचा जन्म एकोणीसशे वीस साली भाऊबीजेच्या दिवशी, म्हणजे दिवाळीच्या सणाच्या दिवशी झालाय. हा पवित्र सण आहे. बघा कसा योग असतो.
बाबा बावीस वर्ष अनुग्रह झाला आणि अनुग्रह झाल्यानंतर जे कार्य चालू करते ते मुळातच संत आहेत. फक्त निमित्त किरोबान झालं, निमित्त किरोबांचं अनुग्रह मिळाला आणि जे बाबांनी कार्य चालू केलं, झपाट्यानं कार्य चालू केलं, संतांचं कार्य पूर्ण महाराष्ट्रावर. हा बाबा महाराष्ट्राचा पराण म्हणले. या भगवत पताका भगवत पताका घेऊन तुम्हा आम्हासाठी खेड्यापाड्यात, घरोघरी, गावी गावी, तळ्यात मळ्यात बाबांना कधी सुरुवातीच्या काळामध्ये गावात कधीच कार्य केलं नाही. बाबा खेड्यात गेले, बाबा शेतामध्ये गेले, त्या ताईला विषय समजून सांगायचा, स्वयंपाकातल्या लेडीला विषय समजून सांगायचा, भाऊकडे गेले तर शेतीचा विषय समजून सांगायचा. असं कार्य बाबांनी केलंय. म्हणजे खिशामध्ये पैसे आहेत, त्यावेळी एसटी होत्या, बैलगाड्या होत्या, म्हणजे जसं असेल तसं बाबांनी केलं कार्य. कशासाठी? तुम्हा आम्हासाठी. बरं, बाबांनी एखाद्या साधकाला जर तयार केला तर त्याचा बाबांचा फॉलोअप जबरदस्त असायचा. म्हणजे त्यांच्या घरी जायचं, आठवड्याला सत्संग झालाच पाहिजे. बघा ती परंपरा आहे, आपण ती बाबांनी आपल्या परंपरा चालू ठेवली. काय आठवड्याला सत्संग झाला पाहिजे. म्हणून बाबा ज्या ज्या गावात गेले आणि जो समजा एका समजा संदीप भाऊ आहे तर तिथं गेल्यानंतर बाबा काय सांगायचे, या संदीप भाऊने मला अनुमोदन दिलं, या संदीप भाऊने मला अनुमोदन दिलं म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचलो. बघा किती कशी लीनता बघा. एक छोटीशी मुलगी म्हणजे जसं असा कसा वैष्णव असा वैष्णवामध्ये गेल्यानंतर बाबा असे बसायचे, सगळे लोक दर्शन घ्यायचे. एक बारा तेरा वर्षाची मुलगी आली आणि तिने काय म्हणलं बाबांना, बाबा तुम्ही आमच्या गावाला आला नाहीत. बाबा काय म्हणले, तू मला काकाला घेशील तेव्हा मी तुझ्या गावाला येईल. बघा कशी कोड्यातली भाषा. तू मला जेव्हा काकाला घेशील, कोणालाच कळायचं बंद झालं ना बाबा काय म्हणतात ते. बाबांना सांगण्याचा उद्देश काय होता की तुला हे नाम दिलंय ना, त्याचं श्रवण कर, चिंतन कर, हा हे विचार समजून घे. बघा म्हणजे कसं, म्हणजे असं प्रत्येक लहान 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 सांगून साधकाला समृद्ध जीवन कसं जगता आलं पाहिजे, तो सुखी कसं झालं पाहिजे, त्याचं आचरण कसं सुधारलं पाहिजे. गोटीमध्ये बघा त्यांचा एक साधक होता, त्याचं हॉटेल होतं, हॉटेल तर हॉटेल रविवारी बंद. जसं आपल्या डॉक्टरांना डॉक्टरांचं रविवारी बाबांनी दुकान बंद केलं, रविवारी फक्त सत्संग. तसं गोटीमध्ये त्या हॉटेलमध्ये सगळे साधक जवळपास यायचे, तिथं बाबा चिंतनाला बसवायचे, प्रबोधाचा विषय घ्यायचे. म्हणजे हॉटेलमध्ये असं छोटं छोटं कार्य चालू केलं. आणि मग इतका व्याप वाढत गेल्यानंतर बाबा मग राहुरी विद्यापीठ असो, अहमदनगर जिल्हा असो, श्रीगोंदा असो, मुंबई ठाण्यासारखे म्हणजे मायानगरी असो, प्रत्येक ठिकाणी बाबा गेले.
अख्खा महाराष्ट्र म्हणजे सोपं काम नाही हे, एकट्याला ते माणसाचं काम आहे काय? ते बाबांनी ते कार्य केलं. बाबा जाताना खिशात पैसे काय माहित नाही, कधी ट्रकानं प्रवास करायचे, कधी एसटीनं प्रवास, कधी चालत, कधी बैलगाडीनं. आता बघा, एका ठिकाणी सत्संग झाला, महात्मे महात्मे कशा असतात बघा, सत्संग झाला आणि सगळे लोक जेवायला बसले. तिथे एक पारधी समाजाचा माणूस आला. कोण? पारधी समाजाचा, असं कपडे कसे असणारा. आणि बाबा थोडे बाहेर गेले, लोकांना वाटलं बाबा हातपाय धुवून जेवायला बसतील. बाबांना सगळं तिथे टॉवेल बिवेल ठेवलेला आणि ह्या आपल्या बाकी साधकांना सांगितलं त्याला, त्या पारधी समाजाच्या माणसाला, तर तुम्ही बाजूला नंतरच्या पंक्तीला बसा. आणि ते बाबांनी ऐकलं. बाबांनी त्याला हात धुवायला पाणी दिलं, स्वतःच्या बाजूच्या पंक्तीला बसवलं आणि त्याला म्हणले जोर बिंदास जेवण. आता त्याचा तो साधक नाही, तो पारधी समाजाचा माणूस साधक नाहीये, पण त्याच्या अंतःकरणाने एवढं तळवलं की असा महात्मा तो प्रत्येक गावात सांगायचा की कुणा जर कीर्तन ऐकायचं तर फक्त श्रीबाबाचं कीर्तन ऐका, प्रवचन ऐका. दुसऱ्या एक सांगतो, बाबा असं ट्रकने चाललं, ट्रकने आपल्या साधकावर अहमदनगरला दो दीड तासाचा प्रवास आहे, दीड तासाचा. त्या ट्रकमध्ये बसल्यानंतर ड्रायव्हर क्लीनला बाबाने अशा काही चर्चा केली, त्याच्या असं काही अंधकारण लागलं तर त्या माणसाने ट्रक थांबवला, बाबांसाठी चहा तयार केली. ट्रकवर चहा करत ना. आणि मग आपल्या साधकांना पैसे दिले, हे पैसे का नाही म्हणे, या महात्म्यांचे म्हणजे विचार, बाबांचे विचार आम्हाला माहित नाही कोणी आहे, पण आमचं अंतःकरण भरून आलो. म्हणजे बाबा ज्याच्यावर मस्तकावर ठेवायचे, बाबा ज्याला स्पर्श व्हायचा, बाबा दृष्टीने पाहायचे, त्याच्यावरती परिणाम व्हायचा, त्याच्यावरती परिणाम. हे संत महात्मे म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या काळात जसं गोपिकाला व्हायची अवस्था तशी सेम अवस्था बाबां बाबांच्याकडे लोकांची व्हायची, साधकांची व्हायची. म्हणजे बाबाच्या संपर्कात जो कोणी आला त्याचं कल्याणच झालं. असं महात्म्याचं कार्य म्हणजे अखंड चालू आहे. आणि मग इथं ही विश्वात्मिकेची गोशाळा बाबांनी पहिली म्हणजे तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. किती वर्षापूर्वीची? तीन वर्षापूर्वीची. म्हणजे वीस डिसेंबर दोन हजार एकवीस ला कोरोनाचा काळ होता. बाबांच्या शुभास्ते भूमिपूजन झालं. बाजीराव भाऊनी ही जागा गोशाळी दान केली. नाही इथं तुम्ही पाहिलं तर सगळा ऊस होता, त्या भागात सगळा ऊस होता, ऊस ही दान केली. बाबांनी सांगितलं आपला काय सहा महिन्याचा कालावधी दिला होता गोशाळेचा. नंतर आपण गायी ह्या सगळं तिकडून आणणार होतो. वीस डिसेंबरला इथं भूमिपूजन झालंय आणि सोळा जानेवारीला या गोशाळेचं उद्घाटन झालं. कोरोनाच्या काळामध्ये विचार करा, आपण सगळं पूर्ण महाराष्ट्र थांबला होता.
विठ्ठलाला जायचं सगळे बंद झाले, सगळे मंदिर बंद केली होती. पण अशा कोरोनाच्या काळामध्ये इथं ही चिखलीची पहिली गोशाळा तयार झाली. तुमच्या आमा-, तुमच्या आमच्यामध्ये एनर्जी कोणी भरली? कोणी भरली एनर्जी? कसं काय होऊ शकतं? एक महिन्याच्या आतमध्ये, एक महिना पण झाला नाही. वीस डिसेंबरला दोन हजार एकवीस ला भूमिपूजन झालंय आणि सोळा जानेवारीला बाबांच्या पुण्यतिथी दिवशीच बघा योग, बाबांच्या पुण्यतिथी दिवशी चोवीसावी पुण्यतिथी असेल, गोशाळा उभा झाली. आणि एक एप्रिलला सगळ्या ह्या गोमाता आल्या लॉकडाऊन मध्ये.
लॉकडाऊनमध्ये
आणि तुम्ही आज पाहताय पाहताय काय चित्र बदललंय. ही कुणाची ताकद आहे, कुणाची शक्ती आहे?
तुम्ही संत मायबाप,
तुम्ही संत मायबाप. म्हणजे श्रीपादबाबांनी हे कार्य जे आहे ना, धर्माचं कार्य केलंय. धर्माला जेव्हा जेव्हा ग्लानी आलेले आहे, जेव्हा जेव्हा संकट आलेले आहेत, जेव्हा जेव्हा भक्तीला आ, आ, दुसरा काही वलय आलेला आहे, तेव्हा तेव्हा बाबांनी जागृत होऊन पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर कार्य केलंय. जगी
ऐसा बाप व्हावा त्याचा वंश मुक्तीशी जावा.
जगी ऐसा बाप हवा त्याचा वंश मुक्ती जावा, असा महात्मा.
पोटा येता हरले पापा हरले पापा ज्ञानदेवा मायबाप.
पोटा येता हरले बापा, ज्ञानदेवा मायबाप.
मुळी बाप होता ज्ञान तरीच आम्ही लागलो
मुळीच बाप होता ज्ञानी, आम्ही लागलो ज्ञानी. तुका म्हणे आम्ही पोटीचे बाळ, माझी पूर्वा ब्रह्मीच्या.
पोटीचे बाळ
असे संत महात्मे. बाबा सत्संगाला एवढे महत्व द्यायचे की सत्संगामध्ये बाबा सांगायचे, जर तुम्ही गेला तर आपला मूर्खपणा आपल्याला समजतो. बाबांनी सत्संगाला खूप महत्व आहे. सत्संगामध्ये जो सत्संगात येईल, ज्याच वाटे देव हा त्यांनी सत्संग धरावा, बाबा सांगायचे. सत्संगाला एवढं महत्व की बाबा म्हणायचे की सत्संगात जर तुम्ही आला, जरी इथे येऊन झोपला तरी चालेल, झोपायचं नाही, झोपायचं नाही, पण झोपला तरी चालेल, तुमच्यामध्ये परिवर्तन होणार.
झोपलेल्याने जागे व्हा.
कारण भगवंताच्या लीला तुम्हाला संत महात्म्याच्या संगतीमध्ये समजतात, सत्संगामध्ये समजतात बघा. आणि महात्म्याशी अंगसंग तोही सत्संगामध्येच होतो, घरी बसून होत नाही. आज घरचा जर आपण विचार केला, आपल्याकडे सत्संग होतो घरी, तो फायदेशीर आहे, तोटा नाही. तो जर आपण तीर्थक्षेत्राला जर गेलो अजून फायदेशीर आहे सत्संग. आणि तो जर बाबा म्हणतात आपण जर गो सेवेमध्ये, गोधन सेवेमध्ये, वृक्ष संवर्धन सेवेमध्ये जर केला तर लाखो पटीनं, हजारो पटीनं फायदेशीर आहे. आणि हा जर योग साधला म्हणजे बाबांची पुण्यतिथी आणि गोशाळा दुग्ध शर्करा त्यासारखं भाग्यच नाही. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. बाबा ह्यासाठी सत्संगाचे महत्व सांगायचे. सत्संगाला अंगसंग होतो. बघा, श्रीपाद बाबाचा संघ अंगसंग नाहीत पण चालू आहे ना. भगवान श्रीकृष्ण पाच हजार झाले पण आपला सत्संग चालूच आहे. ज्ञानेश्वर आपल्यावर नाहीत का? ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज आपल्यावर नाहीत का? सत्संग चालूच आहे. सत्संगामध्ये त्यांचा अंगसंग होतो आणि जन्ममरणाचा फेरा चुकतो. जेव्हा जन्ममरणाचा फेरा चुकतो बघा, सत्संगामध्ये नंतर अंगसंग होतो. अंगसंग झाल्यानंतर तुमचं चित्त शुद्ध होतं, तुमचा विवेक जागृत होतो आपला. आणि जेव्हा विवेक जागृत होईल तेव्हा मन प्रसन्न होतं. आणि जेव्हा मन प्रसन्न होईल तर जीवाला समाधान वाटतं. म्हणून सत्संग करायचा. या सत्संगामध्ये ज्ञानोत्तर भक्ती म्हणजे ज्ञान आणि भक्ती वेगळी नाही. काही लोक नुसतं ज्ञानाच्या मागे लागलेत, काही लोक नुसते भक्तीच्या मागे लागलेत. त्यामुळे भक्तीमध्ये अंधश्रद्धा आहे, ज्ञानामध्ये अहंकार आहे. बाबांनी कलम केलं, तुमचा अहंकार पण झिरो झाला पाहिजे, तुमचे विषय पण झिरो झाले पाहिजे आणि तुमच्या भक्तीमध्ये अंधश्रद्धा येता कामा नये. आज कितीतरी अंधश्रद्धा असणारे बाबांच्या म्हणजे बाबांच्या काळामध्ये बाबांचे साधक होऊन आज कीर्तन प्रवचन करतात. जे अंधश्रद्धेमध्ये गासले होते, जो ज्ञानी अहंकारामध्ये होते. रामदास उदाहरण घ्या, रामदास बाबा वारकरी समाज होते, व्यंकट स्वामी बंकट स्वामीचे तिकडे होते. पण जेव्हा महात्म्यांचा विषय कळला ना, लगेच शिकला. सत्संगाचं महत्व आहे. म्हणजे सत्संगामध्ये ज्ञानोत्तर भक्ती, योग भक्ती होते. सत्संगामध्ये प्रभू रामचंद्र, भगवान श्रीकृष्ण याच्या चरित्राचा अनुभव लागतो. म्हणून ज्याच्यासाठी आपल्याला करायचं आहे, एकालाच मानलंय ना, म्हणून बाबा उघड्यावरचं कुठं करू नका, खाऊ नका, पिऊ नका. ज्याला मानलंय त्याच्या संगत राहा. हे सत्संगाचं महत्व आहे. म्हणून जास्तीत जास्त सत्संग करावा.
नको नको पृथकाचे भरी पडू, तुका म्हणे एक मूळ धरे.
एक एकच मोजरी. म्हणून म्हणून श्रीपादबाबा हे सर्व गोष्टीचं उगमस्थान आहेत, सगळ्यांचा मूळ पाया आहे. हे विश्वच त्यांच्या अधीन आहे श्रीपादबाबांच्या. म्हणून त्यांचा पुण्यतिथी सोहळ्याला आपण आवर्जून हजर असतो. विश्वादेव साधक मंडळी आवर्जून हजर असतो, अर्जुन होतो. तर त्या महात्म्यांचं तसं कार्य आहे. म्हणून सत्संग कधीही चुकू नका. आणि ह्या सत्संगामध्ये आल्यानंतरच आपल्याला संत महात्मा कसा आहे त्यांच्याबद्दल प्रेम वाढायला लागतं सत्संगामध्ये. घरी बसून ते होत नाही. सत्संगामध्ये प्रेमाचा झरा कळतो आपल्याला. आणि मग बाबा इथं आल्यानंतर आपल्याला भजन कसं करा, भजनाची रीत घालून दिली. भजनाची रीत म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरतीच भजन झालं पाहिजे, इतर वेळेस नाही. प्रेमानं आवडीनंच झालं पाहिजे. हेच भजनच आपल्याला तारणार आहे, नवे नवे श्यामबालेत घेऊन जाणार आहे. त्याचबरोबर बाबांनी बाबांची रीत घालून दिली विश्व करण्याचं कार्य करण्याची. म्हणजे झाडे लावून झाडे जगवा, नुसते जगू नका, त्याचा शेवटपर्यंत सांभाळ करा. ते तुम्हाला सुख देणार आहे, ते तुम्हाला आशीर्वाद देणार आहे, ते तुम्हाला या धर्माच्या करता अडथळा करणार नाही. गोमातेचं सेवन करा, तनु म्हणून जीवे सेवा करा, जो सेवा करेल तो सुटला का. म्हणजे हे विश्वाचं कार्य, आणि त्यांच्या आज्ञेनं जो करतो, त्यांच्या क्रियेनं जो करतो, त्यांच्या आज्ञेचं जो पालन करतो तो खरा साधक. आणि जो आज्ञेचं पालन करत नाही त्याला नाम मिळून सुद्धा बाबा त्याचा जन्म वाया जाऊ शकतो, तो अधोगतीला जाऊ शकतो. म्हणून बाबांचं कार्य हे शिवांचं कार्य खूप मान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि बाबांचं, छत्रपती महाराज हे राजामधले सम्राट होते आणि श्रीपाद बाबा हे संतांमधले सम्राट, विश्वाचे सम्राट आहेत. पण त्याशिवाय असं मोठं कार्य होऊ शकत नाही. आणि हे सगळं कार्य करून बाबा स्वतःहून गेलेले आहेत, म्हणून त्यांच्या चरणी लीन होतो. मला संधी दिली तेव्हा मी आयोजकाचा आभार मानतो. जय श्रीपाद, जय श्रीपाद, जय सद्गुरु छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. गोमाता, भारत माता की, भारत माता की.
जय गोमाता, धन्यवाद.